जिल्हाधिकारी महोदयांशी फोनवर बातचीत झाल्यानंतरून समाधानकारक मला उत्तर मिळाले.
पिंपळनेर सटाणा या महामार्गाचे बंद असलेले काम सुरू व्हावे यासाठी आंदोलन, निवेदन, मोर्चा, उपोषण या सर्व बाबींचा अवलंब पिंपळनेरवासियांनी केला आहे. ग्रामस्थांना आश्वासनापलीकडे काहीच हाती लागले नाही. त्यामुळे या रस्त्याचे प्रलंबित काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी अन्नत्याग उपोषणाला बसलेले संदीप देवरे यांनी अखेर चौथ्या दिवशी आपले अन्नत्याग उपोषण मागे घेतले आहे. उपोषणकर्ते संदीप देवरे यांनी धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याशी भ्रमणध्वनीवरून चर्चा केली असता चर्चेमध्ये समाधानकारक उत्तर मिळाल्याने त्यांनी आपले उपोषण साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, MSRDCचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बुधवारी दुपारी स्थगित केले आहे. दरम्यान उपोषणकर्त्यांना MSRDC कडून देण्यात आलेल्या पत्रात म्हटले आहे की पिंपळनेर गावातील रस्त्याचे काम न्यायालयात दाखल प्रकरणामुळे बंद आहे. सदर पिंपळनेर नागरी भागातील अस्तित्वातील डांबरी पृष्ठभागाच्या दुरुस्तीचा प्रस्ताव मुख्य अभियंता कोकण विभाग मुंबई यांच्याकडे मंजुरीस्तव सादर करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावास मंजुरीसाठी या विभागामार्फत सातत्याने पाठपुरावा करण्यात येत असून प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता सदर प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्याकरताची तातडीची बैठक नवी मुंबई येथे 12 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात येत आहे. सदर प्रकरण नवी मुंबई यांच्याकडून पुढील मंजुरीस पाठवल्यानंतर पुढील 15 दिवसात मंजूर होईल. याकरिता या कार्यालयाकडून सातत्याने पाठपुरावा करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे. तसेच रस्त्यावर धूळ उडू नये याकरिता करावयाच्या उपाययोजनेसंदर्भामध्ये कंत्राटदारास निर्देश देण्यात आले असून पुढील 3 ते 4 दिवसात याबाबतची कार्यवाही करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरण्याचे काम करण्यात येत आहे. डांबरीकरणाच्या प्रस्तावास नवी मुंबई कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर तसेच कोर्टाच्या आदेशानुसार त्वरित रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. सदरचे पत्र स्वीकारल्यानंतर संदीप देवरे यांनी आपले उपोषण स्थगित केले आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपोषणकर्ते संदीप देवरे यांची अन्नत्याग उपोषण केल्यामुळे प्रकृती खालावल्याने त्यांना तात्काळ पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. वारंवार आश्वासन पिंपळनेरकरांना मिळत असल्यामुळे बुधवारी मिळालेल्या आश्वासनानंतर देखील खरोखर या कामाला सुरुवात होणार का असा प्रश्नही ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
पासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं होतं. या उपोषणाच्या अनुषंगाने काल त्यांच्या उपोषणस्थळी आम्ही भेट दिली होती. त्यांच्या मागण्यांचा विचार करता त्या संदर्भात ऑलरेडी याच्यामध्ये न्यायालयीन बाबी चालू आहेत, न्यायालयामध्ये याचिका चालू आहेत. त्याच्या संदर्भात सगळ्या विभागांची एकत्रित सुनावणी 15 तारखेला ठेवण्यात आलेली आहे.
याच्या संदर्भात आज जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर MSRDC, भूमी अभिलेख विभाग आणि PWD यांच्यात चर्चा होऊन या विषयाचा लवकरात लवकर तोडगा कसा निघेल याच्यासाठी प्रयत्न करण्यात आले. संबंधित जो MSRDC विभाग आहे, या विभागाने पुढील 12 तारखेला त्यांची स्वतंत्र मीटिंग मुंबई या कार्यालयामध्ये ठेवलेली आहे आणि जो काही रस्ता तयार करायचा आहे त्या रस्ता तयार करण्याच्या अनुषंगाने जो प्रस्ताव तयार केलेला आहे त्याला तात्काळ मंजुरी मिळावी यासाठी प्रयत्न चालू आहेत. लवकरच या प्रस्तावाला मंजुरी मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर या रस्त्याचं काम लवकर सुरू करता येईल. मीनवाईल कोर्टामध्ये ज्या काही याचिका आहे त्यांची सुनावणी त्याच्या संदर्भातली तारीख 15 तारखेला आहे. त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालय काय निर्देश देतं त्यानंतर या कार्यक्रमाची दिशा ठरणार आहे. परंतु आज या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं आणि उपोषणकर्ते यांचं प्रत्यक्ष बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी देखील जिल्हाधिकारी महोदयांनी जी वस्तुस्थिती आहे याची माहिती श्री संदीप देवरे यांना दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी उपोषण स्थगित केलेलं आहे. प्रशासनाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि अशाच पद्धतीने सगळ्या नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
मी संदीप देवरे जे काही दिना 4 दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला बसलो होतो, त्या उपोषणासंदर्भात ते उपोषण रस्त्याचं काम तात्काळ चालू करण्यासंदर्भात होतं आणि काल प्रशासनातील जे काही पिंपळनेरकरांनी मला साथ देऊन माझ्या उपोषणाला दाद देऊन जे काही रस्ता रोको केला त्या अनुषंगाने समस्त प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं. पत्रकार महोदय, सगळ्या पत्रकारांनी जी काही बातमी प्रसारित केली त्यामुळे देखील प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं. त्यानंतरून आज माझं उपोषण सोडवण्यासाठी माननीय तहसीलदार रस्ते विकास महामंडळाचे डेप्युटी इंजिनियर आणि समस्त गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. जिल्हाधिकारी महोदयांशी फोनवर बातचीत झाल्यानंतरून समाधानकारक मला उत्तरं मिळाले आणि त्या समाधानकारक उत्तरामध्ये मला जे काही लेखी आश्वासन शासनाने दिलेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट पद्धतीने म्हटलेलं आहे की डांबरीकरणाचा प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे, तो 15 दिवसामध्ये मंजूर करून पिंपळनेरकरांना धूळमुक्त करणार आणि कोर्टाचा निकाल तात्काळ जर लागून गेला तर तात्काळ जर कोर्टाचा निकाल लागला तर चौपदरीकरणाचं काम पण ते मोकळे करणार आहे. म्हणून अजून एक वार मी समस्त पिंपळनेरकरांचे माझ्या आणि सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.